गेल्या दोन दिवसांपासून कोपरगाव शहरात जागरूक कोपरगावकर विचार मंच आयोजित काळा कारभार उत्तर स्पर्धा या नावानं निनामी पत्रकं वाटण्यात येत असून त्यामध्ये आमदार आशुतोष काळे यांच्यावर आक्षेपार्ह प्रश्न विचारत स्पर्धा घेण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. या निनामी पत्रामुळे राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच खळबळ उडाली. या पार्श्वभूमीवर कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातर्फे शहर पोलीस ठाण्यामध्ये निवेदन देण्यात आलं असून या निवेदनात सदर निनामी पत्र वाटणाऱ्या संबंधितांवर चौकशी करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली होती. त्या अनुषंगाने या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुनील गंगुले यांनी फिर्याद दाखल केली आहे. सदर फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की शहरामध्ये विद्यमान आमदार आशुतोष काळे मित्रमंडळानं कोपरगाव येथे प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित केली होती. त्या कार्यक्रमास कोपरगाव शहरातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. जनतेचा हा प्रतिसाद आमच्या पक्षाच्या विरोधक असलेल्या लोकांना रुचला नाही. त्यामुळे त्यांच्याकडून जागरूक कोपरगावकर विचार मंचाच्या माध्यमातून काळा कारभार उत्तर स्पर्धा अशी स्पर्धा घेऊन त्याचे पत्रकं घरोघरी वाटून त्यामध्ये प्रश्न उत्तर स्वरूपात प्रश्न विचारून आमदार काळे यांची समाजातील लौकिकतेला बाधा आणण्याचा आणि त्यांची बदनामी करण्याचा तसेच आमच्या पक्षाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे शहरातील सार्वजनिक शांतता भंग होण्याची दाट शक्यता आहे. सदर स्पर्धेच्या पत्रकावर कोणत्याही आयोजकाचं नाव नाही. या स्पर्धेचे लकी ड्रॉ कोठे होणार, बक्षीस वितरण कोठे होणार याचे ठिकाण आणि वेळ याची कुठलीही माहिती नाही. सदर पत्रके हे कोणी छापले याबाबत नेमकी माहिती घेऊन कायदेशीर कारवाई करण्याची मागणी सदर फिर्यादीमध्ये करण्यात आली आहे.
कालपासून कोपरगाव शहरामध्ये हे काही जागरूक कोपरगाव विचारमंच आहे, याच्या अंतर्गत कोपरगाव शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये पॉम्पलेट वाटले गेले आहे. माझं सांगणाऱ्यांना जे जेणेकरून हे उद्योग केला आहे त्याला सांगणं आहे की जे काही करायचं समोरासमोर येऊन करावं, असं मागून आमदार साहेबांविषयी चुकीच्या गोष्टी टाकणं हे योग्य नाही. आणि जे काही आक्षेपार्ह टाकलेले आहे, तुम्हाला स्पर्धा घ्यायच्या, तुम्ही शंभर टक्के स्पर्धा घ्या, तुम्ही एखादं हेलिकॉप्टर बक्षीस द्या, पण आमदार साहेबांचा त्या ठिकाणी उल्लेख करायचा तुमचा काही अधिकार नाही आहे. ज्या माणसाने या कोपरगाव शहराची पत वाढवली त्या माणसाविषयी वाईट वाईट चर्चा कोपरगाव शहरात घडवून आणण्याचा हा जो काही प्रयत्न चालला आहे, म्हणजे बरोबरी करायची लायकी नसेल तर बदनामी केली जाते. या गोष्टीचा पूर्ण या कोपरगाव शहरामध्ये वापर केला आहे. या गोष्टीचा कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे विरोध निषेध करतो. आणि आम्हाला प्रशासनाला फक्त एवढंच सांगायचं आहे की जी काही कोणी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला बोलून त्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात यावी.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.